तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गाडीच्या लोखंडी धुऱ्याचा विद्युत तारेला स्पर्श, 3 ठार, 3 गंभीर जखमी. परभणी जिल्ह्यातील पालम येथे विचित्र अपघात. विद्युत वाहक तारेचा गाडीच्या लोखंडी धुऱ्याला स्पर्श. पालममधील बालाजीनगर येथील घटना. गाडीच्या लोखंडी धुऱ्यात विद्युत प्रवाह उतरल्याने 6 जण गंभीर जखमी, तिघांचा जागीच मृत्यू. तिघांवर लोहा येथील खाजगी रुग्णालयात औषध उपचार सुरू. पालम येथील शेख शफीक शेख मुसा व त्यांचे सहकारी लोहा रोडवर असलेली पानटपरी आणण्यासाठी 14 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास लोखंडी बैलगाडी घेऊन गेले. त्यांनी पानटपरी बैलगाडीवर चढवली व शहरातील बालाजीनगर येथील आपल्या घराकडे निघाले. बालाजीनगर येथे त्यांच्या घरासमोर गाडी आली तेव्हा पानटपरी थोडी तिरपी झाली होती. त्यांनी बैल सोडले व बाजूला बांधले. पानटपरी सरळ करत असताना गाडीच्या मागच्या बाजूला ओझे झाल्यामुळे ती पानटपरी मागे पडली. त्याबरोबर गाडी उन्हाळ झाल्यामुळे या गाडीच्या लोखंडी धुरा रस्त्याच्या दरम्यान असलेल्या विद्युत वाहक तारेला जाऊन चिटकल्या. काही काळाच्या आतच त्यांना विजेचा शॉक बसला. त्यात शेख शफीक शेख मुसा वय वर्ष 31, व्यवसाय मजुरी, राहणार बालाजीनगर पालम. शेख शौकत शेख मुसा वय वर्ष 40, राहणार बालाजीनगर पालम. सिद्धार्थ नरहरी वावळे वय वर्ष 35, राहणार जवळा तालुका पालम हे या अपघातात विजेचा शॉक लागून गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी पालम येथील दवाखान्यात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तर या विचित्र अपघातात गंभीर जखमी झालेल्या यामध्ये शेख फरहान शेख मेहबूब वय वर्ष 16, व्यवसाय शिक्षण. शेख साकेर शेख शौकत वय वर्ष 18, व्यवसाय शिक्षण. शेख असलम शेख गुड्डू राहणार आयशा कॉलनी पालम या तिघांचा समावेश आहे. या तीनही जखमींवर लोहा येथील साई हॉस्पिटलमध्ये औषध उपचार सुरू आहेत. या घटनेने पालम तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. थोडासा हलगर्जीपणा केवढा मोठा अनर्थ घडून दाखवतो हे या घटनेने लक्षात आल्याशिवाय राहत नाही. त्याचे परिणामही त्या कुटुंबांना दीर्घकालीन सोसावे लागतात. या घटनेवरून दिसून येते, ग्रामीण भागात शेत व गावात असणाऱ्या विद्युत तारा खंबे वाकल्यामुळे फाशी दिल्यासारख्या दिसतात.
महावितरणाला मात्र याचे काहीही देणे घेणे नाही. रस्ते व शेतात रस्ते लोंबकळणाऱ्या विद्युत तारा या जीवघेण्या ठरत आहेत. अनेक ठिकाणी शेतामध्ये तर पोल आडवे होऊन या विद्युत तारा डोक्या एवढ्या अंतरावर लटकताना दिसतात. महावितरणाला मोठी जीवितहानी झाल्यावरच याची आठवण होईल का, असा संताप नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. बालाजीनगरमधील ही घटना चुकीच्या व हलगर्जीपणामुळे केलेल्या कामामुळे घडली. येथे गाडीवरील पानटपरी घसरली, गाडी उलटली आणि पूर्ण गाडी लोखंडी असल्यामुळे लोखंडी धुरा विद्युत वाहक तारेला चिटकल्या आणि अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या या तरुणांवर काळाने घाला घातला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.